हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजा.
यूट्यूबच्या सिल्वर बटनाचा मानकरी ठरलेला व महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या, तीन कोटी लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या नवव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुला रे यशाची दिशा,
शुभेच्छुक मे अनु इलेक्ट्रिकल्स, शिवणी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI. प्रोप्रायटर माननीय श्री सुधीर शामराव आढाव, इलेक्ट्रिक इंजिनियर अँड कॉन्ट्रॅक्टर, मुक्काम पोस्ट शिवणी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य नव्याण्णव पाचशे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या L T, H T, line transformer व इलेक्ट्रिकल संबंधी सर्व कामे करून मिळतील.